आता चौथा लय कठीण आहे. अंगातली तापत जपून वापरा, खिशातला ए खिशातला पैसा जपून वापरा, आयुष्यातली वेळ जपून वापरा. आणि तिसरं वाक्य, चौथं वाक्य, कुणालाच घाबरू नका, काळाला घाबरा. आणि काळ तुमचा बदला घेणार. तुम्हाला जेवढी पाप करायची तेवढी दणकून करा, तुम्हाला जेवढा ऊत येईल तेवढा करा, पण एक दिवस हिशोब द्यायचा एवढं ध्यानात ठेवा. याच्यावर तुमचं काय मत आहे? पाप करा ना, पापाची नाही, जनता लुटा, गरीब लुटा, तुम्हाला काय खायचं ते खा, जग मारायची ती मारा, पण मरताना हिशोब आहे. याच्यावर तुमचं काय मत आहे? काही काही माणसं तीन वर्ष खाटावर पडलेत, मेली नाहीत. पाहुणे भेटायचे बंद झाले, मरण तर भेटातच तो. उलटा पाहुण्यानेच फोन केला, हॅलो आहे का अजून? अजून मरत बरं, ज्या कुशीवर पडलंय ना त्याच कुशीवर किडे पडले इकून, मग पाहुण्याने इकून फिरवलं. तुम्ही कोणताही कर्म करा महाराज, त्या कर्माला सुटका नाही.
भोगतो न घरे संचिता वाचोनी, भोगतो न घरे संचिता वाचोनी, भोगतो न घरे संचिता वाचोनी, भोगतो न घरे संचिता वाचोनी. करावे ते मनी समाधान, करावे ते मनी समाधान, करावे ते मनी समाधान. मनवनी मारी मानू नये मनवनी मारी मानू नये मनवनी मारी मानू नये मनवनी मारी मानू नये मानू नये मानू नये.
बारा गाव आगडी गिळणारा कृष्ण होता, तो सुद्धा आईचं दूध पिऊ शकला नाही. तू तर बंद पडेल डेअरीचा चेअरमन आहे, तरी तू येडेवानी वागत हो. करगणीने डोंगर उचलणारा कृष्ण सुद्धा त्याच्या आईच्या मांडीवर बसू शकला नाही. पुढे सांगू, कृष्णाची आई सुद्धा त्याला दूध पाजू शकली नाही. पुढे सांगू, रामाला सुद्धा वनवासाला गेल्यावर सीता सोडून द्यावा लागली. पुढे सांगू, रामाची सुद्धा दोन्ही पोरं रामा पुढं गायन करायला आली.
नाम मान कर्म लेखा दिवाधिका चुकेना, देवाधिका चुकेना, देवाधिका चुकेना. नाम मान कर्म लेखा देवाची का दिसेना, देवाची का दिसेना, देवाची का दिसेना.
खा, खायची आहे की नाही? ए पतसंस्था खा, ए पतसंस्था खा, काही खा, तुम्हाला खायला सोडलंयच आता. एकही गोष्ट बिगर टक्क्याची नाहीये सध्या, प्रत्येक गोष्टीत कमिशन आहे. अंगणवाडीच्या भातात टक्का, शाळेतल्या पोरांच्या भातात टक्का. पुढे सांगा, लग्न जमवायला टक्का आहे. तर काय याच्यापेक्षा आमच्यासारखे बोला त्या तर गोठ्यात येत्या. पण खरं सांगू तुम्हाला, आम्ही तुमचे तुम्हाला बोललंच पाहिजे. तुमचं काय मत आहे? बरं, कोणतं वाक्य तुम्हाला कीर्तनातलं चुकीचं वाटलं? खरं असल्यामुळे तुम्हाला राग येणार, तो भाग वेगळा आहे, कारण खरं तुम्ही ऐकू शकत नाही. माझी एक इच्छा सांगतो बाळूबाबा पुढं, मी मेलो तरी तुम्ही सुधरावा, कारण आता मी हयतवर तुम्ही सुधरू शकत नाही याचा अंदाज मला
आलाय.
आलाय. आणि मी असाही गेलो तर तुमच्यात काही बदल होईल असं वाटत.
नाही. <laughs>
हाच माझा जीवन गौरव पुरस्कार आहे. पण एक ध्यानात ठेवा महाराज, मी गेल्यावर सुद्धा तुम्हाला आपली आठवण येणार. हा काय म्हणत होता?